आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मतदान करणाऱ्यावरती कायदेशीर कार्यवाही होणार. निवडणूक आयोग प्रमुखांची राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना ग्वाही. खानापूर मतदारसंघात नवीन नाव नोंदणी करत असताना अनेक मतदारांची बोगस आधार कार्ड व मतदान ओळखपत्र बनवून ऑनलाईन मतदार नोंदणी करून पुरवणी यादीमध्ये सदर मतदारांची नावे समाविष्ट होऊन आली आहे. याबाबत विटे शहराच्या मतदार यादीमध्ये भाग क्रमांक 63 प्रतिनिधिक स्वरूपामध्ये बोगस नावे मतदार यादीत नोंद झाल्याचे निदर्शनात आले आहे. ज्यांची नावे या यादीमध्ये नोंद झालेली आहेत त्या कुटुंबातील लोकांना आमिष दाखवून अल्पवयीन मुलामुलींची नावे नोंद करण्यात आलेली आहे. हे प्रथमदर्शनी विटे शहरात 2200 बोगस नावे असल्याचे दिसून आल्याने सदर बोगस नावांसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब गटाच्या वतीने प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या वार्डामध्ये अशा बोगस मतदानांचा शोध घेऊन त्यांबाबतचे पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. मतदाना दिवशी केंद्रावर असे बोगस मतदान करताना सापडल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही केली जाणार आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्ते अशा बोगस नावांचा व मतदारांचा शोध घेत आहेत. निवडणुका या लोकशाहीच्या आदर्श आचारसंहितेच्या चौकटीत झाल्या पाहिजेत. आचारसंहितेला कुठले गालबोट न लावता शांततेत झाल्या पाहिजेत. त्यामध्ये बोगस नावे नोंद करून अगोदरच गुन्हा केलेला आहे, परंतु मतदान करताना पुन्हा एकदा गुन्हा केल्यास त्याच क्षणी सदर व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबत कार्यवाही केली जाणार आहे, अशी माहिती निवडणूक आयोग प्रमुखांनी दिली. बुधवार 20 नोव्हेंबर रोजी सर्व राज्यामध्ये एकाच वेळी विधानसभेसाठी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर मतदार यादी चाळताना राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांना आपल्या बूथमध्ये काही अल्पवयीन मुलं-मुली यांची बोगस वयांची पुरावे सादर करून समाविष्ट केलेली नावे निदर्शनास आल्यानंतर काहींचे पुरावे प्राप्त केले. त्यावेळी मतदार यादीत बोगस नावे असल्याची खात्री झाली. त्यामुळे सर्व विटे शहरातील याद्यांमध्ये अशा नावांचा शोध सुरू झाला. त्यामुळे बरीच नावे बोगस कागदपत्रे अपलोड करून त्या याद्यांमध्ये नोंद झाल्याचे निदर्शनास आल्याने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि मतदाना दिवशी बोगस मतदान करण्यासाठी कोणी केंद्रावर येऊ नये असे आवाहन केले. कोणी बोगस मतदान करताना सापडला तर त्याच्यावरती कायदेशीर कार्यवाही होणार आहे. संपूर्ण खानापूर मतदारसंघातील बूथवरील सर्व निवडणूक प्रतिनिधींना नम्र विनंती आहे की अशा प्रकारचे बोगस मतदान होत असताना आपल्या निदर्शनास आले तर आपण त्यावरती आपला आक्षेप नोंदवावा.
आणि तेथील मतदान केंद्राच्या केंद्राध्यक्षांना सदर व्यक्तीच्या वयाबाबतचा पुरावा तपासून त्यावर फौजदार कार्यवाही करावी याबाबत विनंती करावी, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जो आपल्याला 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्याच्यामध्ये छेडछाड करून विटे शहराच्या मतदार यादीमध्ये जवळपास 2000 मतं गैरमार्गानं लावण्यात आल्याचं आमच्या गेल्या 2-3 दिवसामध्ये निदर्शनाला येतं आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही तपासणी केली असता मतदार यादीमध्ये ज्यांचं वय 18 दिसतंय त्याची तपासणी केली तर त्यातील बहुसंख्य मुलं ही 18 वर्षापेक्षा आतल्या वयाची आहेत आणि ती नोंदणी करत असताना त्यांच्या वयाच्या पुराव्यामध्ये छेडछाड करून या ठिकाणी कायद्याचा भंग केल्याचं दिसून येतं आहे. आणि या बाबतीमध्ये आत्ता आम्ही प्रांतसाहेबांना भेटलो तर प्रांतसाहेबांनी निश्चितपणे सांगितलं, जर असा कुठं जर गैरप्रकार झालेला असेल तर त्या बाबतीमध्ये निश्चितपणे प्रशासन कारवाई करेल आणि तशा पद्धतीच्या त्यांनी सूचना त्यांच्या सगळ्या प्रिसायडिंग ऑफिसर्सना दिलेल्या आहेत. आणि उद्याच्या मतदानाच्या वेळेस माझं आव्हान राहील की अशा पालकांना आणि अशा मुलांना आमचं आव्हान असं राहील की तुम्ही अशा पद्धतीनं घटनाबाह्य किंवा कायदेबाह्य अशी कुठली कृती करू नका की ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या करिअरवर परिणाम होईल आणि आपल्याला त्या कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. आणि त्या दृष्टीनं माझं आव्हान आहे प्रशासनाला देखील की या बाबतीमध्ये प्रशासनाला देखील अत्यंत कठोर अशी कारवाई करावी अशा प्रकार. त्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन की आमच्या पार्टीच्या वतीनं तर अशा प्रकारचा कुठला एकही सिंगल गैरप्रकार करण्यात आलेला नाही, त्यामुळे हे कुणी केलं आता हे मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही.
2021च्या सप्टेंबरमध्ये ज्यावेळेला नगरपालिका इलेक्शनची धुमाळी चालू होईल अशी परिस्थिती होती, त्यावेळी देखील असंच त्यांच्या वतीनं ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं व साधारणतः 4 ते 5 हजार जे असणारे मतदार होते त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. आणि आत्ता देखील आपण पाहतोय की बरोबर जो आपली पुरवणी यादी आहे, जी पुरवणी यादी आली की त्यानंतर आपल्याला कोणतीही हालचाल करणं अशक्य होऊन जातं. अशा वेळेला त्यांनी ही नावं वाढवायचं काम केलेलं आहे. तरी सुज्ञ पालकांनी आपली मुलं ज्यांचं आता मतदान नोंद केलेलं आहे त्यांना हे करण्यापासून रोखावं, जेणेकरून कायदेशीर कारवाईमध्ये ते अडकणार नाहीत.
सध्या आपली 286 खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलची जी विधानसभा मतदानाची रणधुमाळी सुरू आहे, यामध्ये आम्ही विटा शहरामध्ये भाग क्रमांक 63मध्ये काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की भाग क्रमांक 63मध्ये जी काही पुरवणी यादी लावलेली आहे तर त्यामध्ये काही आमच्या बघण्यातली मुलं होती, मुली होत्या की ज्यांची वय ही अल्पवयीन होते आणि ज्यांची वय 18च्या आत, म्हणजे कायद्यानं त्यांना मतदानाचा अधिकार नसताना त्यांची नावं मतदार यादीमध्ये आम्हाला दिसून आली. त्याबाबत आम्ही थोडी चौकशी केली असताना आम्हाला फक्त बूथ नंबर 63मध्ये एकूण 22 नावं बोगस निदर्शनास आली. आणि त्यानंतर आम्ही 64 जेव्हा आम्ही बघितला तर 64मध्ये सुद्धा आम्हाला तेवढीच नावं बोगस दिसून आली. बोगस याचा अर्थ असा आहे की ह्यांचं वय 18 वर्षे या लोकांचं, ह्या मुलांचं भरत नसताना त्यांच्या पालकांनी आणि काही त्यांच्या भागातल्या कार्यकर्त्यांनी त्यांची नावं त्यांना काही आमिष देऊन गरज नसताना त्यांची नावं ह्या मतदार यादीमध्ये वाढवलेली आहेत. तर ह्याच्यासाठी आम्ही सगळे पुरावे गोळा केलेले आहेत, पण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणून प्रभाग क्रमांक 63मध्ये नील तारळेकर, याच्या वडिलांचं नाव आहे निश्चल तारळेकर, तर त्याचं आधार कार्ड आम्हाला उपलब्ध झालं. तर त्या मुलाची जन्मतारीख आहे 29/5/2008. हे 2008चा मुलगा 2024मध्ये 18 वर्षाचा भरत नाही, तरीसुद्धा ह्याचं नाव लागलेलं आहे. दुसरा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही धीरज पवार, याच्या वडिलांचं नाव आहे महादेव पवार, की ज्याचा जन्माच्या दाखल्यावर त्याचं वय आहे 10/4/2007, की जो मुलगासुद्धा हा 18 वर्षाचा येत नाही. तर अशी याबद्दलची जी हे आहेत आपल्याला माहितीसाठी प्रेससाठी म्हणून आम्ही उपलब्ध करून देतोय. आणि यातली बरीच जी मुलं आहेत तर त्यांचा आम्ही अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की त्यांच्याशी भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की विट्यामधला काय रे नाव आडनाव त्याचं, आडनाव काय त्या मुलाचं ज्याचं नाव आपल्याला त्या मुलानं सांगितलं, नाही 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 त्या ज्यांना लावली त्याचं नाव काय त्यांना सांगितलं आपल्याला, लिपारे नावाची एक व्यक्ती आणि 64मध्ये कदम नावाची एक व्यक्ती, या दोघांनी आम्हाला पैशाचे आमिष देऊन आमची ही नावं लावली असं आम्हाला त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याबाबत ह्यामध्ये एक सर्वात मोठी धक्कादायक म्हणजे प्रभाग क्रमांक 64मध्ये एक पक्षाचा फार मोठा पदाधिकारी आहे, त्यानं त्याचा स्वतःचा मुलगा हा 9वीत असताना त्याचं नाव लिहिलं आहे, त्याचाही पुरावा आम्ही सगळे गोळा केलेला आहे. तर ह्यामध्ये आम्ही सगळा अभ्यास केला, आमच्या लक्षात आलं की इलेक्शन मॅन्युअल 5.7 प्रमाणे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950च्या कलम 31 प्रमाणे ही जी मुलं आहेत ती अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्यावर कुठली कारवाई होणार नाही, त्यांचं करिअर हे ते केस असल्यामुळे खराब होईलच, पण त्यांच्या वडिलांना कमीत कमी 1 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा यामध्ये आहे. त्याबाबत सुद्धा मी तुम्हाला जे काही मॅन्युअलचे आहेत ते देतो. तर असं हे सगळं लक्षात केल्यानंतर आम्ही पूर्ण विट्याची यादी तपासल्यानंतर कमीत कमी 2000 ते 2200 नावं बोगस ही लक्षात आमच्या आलेली आहे. आणि ही सगळी नावं एका विशिष्ट पक्षाच्या लोकांच्या संबंधित आहेत. त्याबाबत आम्ही सगळं जे काय म्हणणं आहे ते आत्ता आपले निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला पुढच्या सूचना दिलेल्या आहेत, आम्हीही त्यांना काही विनंती केलेली त्याप्रमाणे ते चालू आहे. आता त्यामध्ये ज्यावेळी ही लोकं मतदानासाठी येणार आहेत त्यावेळी तिथं त्यांना जाग्यावर आम्हाला फौजदारी करून त्यांना अटक करण्याची त्यांनी आम्हाला ते जे काही सूचना आहेत त्या सांगितलेल्या आहेत. ज्यावेळी ही अल्पवयीन मुलं ह्या मतदान केंद्रावर येतील आणि जर त्यांचं बोगस आधार कार्ड किंवा बोगस ह्याच्या आधारे जर त्यांनी मतदान करायचा प्रयत्न केला तर तिथं त्यामध्ये इलेक्शन मॅन्युअल 5.8 प्रमाणे जर आक्षेप सिद्ध झाला तर तुम्हाला मतदार करण्याचा अधिकार जाऊन लेखी तक्रारीसह पोलिसांना ताब्यात घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळं 5.7 प्रमाणे त्यामुळे ह्या काही विशिष्ट लोकांच्या नादाला लागून ह्या मुलांचं करिअर 2000 ते 2200 यामध्ये मुलींचं प्रमाणसुद्धा भयानक आहे. म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाची पदाधिकारी म्हणून एक मुलगी काम करते. आता मुलींचे नाव आम्हाला कॅमेऱ्यावर घेता येणार नाही. ती मुलगी पदाधिकारी म्हणून काम करते की जे अजून कॉलेज म्हणजे 11वी 12वीला आहे, तिचं वयसुद्धा, तिचंसुद्धा नाव यामध्ये आहे. आम्हाला ही नाव आत्ता घेता येणार नाही, सगळं उघड करता येणार नाही. पण आपल्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की अशा ज्या मुलांनी नावं नोंदलेली आहेत त्यांनी विनाकारण अशी काही म्हणजे कोणाच्याही आमिषाला बळी पडून तिथं असं बोगस मतदान करू नये, नाहीतर त्यांना ह्या जी काय फौजदारी प्रक्रिया त्याला सामोरं जावं लागेल. आता ह्यासाठी मी ही जी प्रातिनिधिक दोनच नावं मुद्दाम दिलेली आहेत, भरपूर ह्यामध्ये अक्षरशः एक गठ्ठा निघालेला आहे आम्हाला, तर हे तुम्हाला मी सुपूर्द करतोय प्रेसला, त्याबद्दल आपण काय असेल ते योग्य ते पब्लिसिटी द्यावी. आमची मागणी तशी प्रांत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची होती की आमच्याकडे हे पुरावे आहेत, हे तुम्ही घ्यावे आणि तुम्ही हे बोगस मतदान आहे म्हणून त्यांच्यावर फौजदारी दाखल करा. तर त्यांचं म्हणणं आहे की तो गुन्हा तिथं घडला पाहिजे, हा घडलेला आहे, नोंदणी केले, त्याबद्दल ते वेगळी फौजदारी ते आमच्याशी चर्चा करून ते घेतो म्हणलेत. पण ज्यावेळी गुन्हा घडताना तिथं म्हणजे थोडक्यात चोरी करताना चोराला पकडूया म्हणले आणि तिथंच ताब्यात देऊ, तिथं आपल्याला पोलीस आहेत, आत्ता घरोघरी जाऊन आम्ही काय शोधणं शक्य नाही आम्हाला. त्यामुळं माझ्या मते 2200 नावं ही फक्त विटा शहरामध्ये आहेत. विटा शहरामध्ये आम्ही काढलेली 2200 नावं आहेत आणि 2200मध्ये हा फार मोठा आकडा आहे. यामध्ये राजनीतिक त्या लोकांचा काय असेल ते साधून घेईल, पण ह्या मुलांचं करिअर आज खराब. आता हा गुन्हा घडलेला आहे, असं नाही की हा घडायचा. ह्यामध्ये नाव नोंदलं ह्याचा अर्थ त्यांनी देशाविरुद्ध कटकारस्थान केलेलं आहे, चुकीची आणि खोटी कागदपत्र हे करून. आता भारतीय न्याय, आता IPC नाही पण भारतीय न्याय संहिताप्रमाणे प्रथमदर्शनी त्यांच्याविरुद्ध 339 340 प्रमाणे आत्ता गुन्हा हा नोंदच होतोय. फक्त प्रांतसाहेब म्हणले की तो ह्याच्यानंतर इलेक्शन नंतर करूया आपण, आत्ता काय करायची गरज नाही, असं तसा हा गुन्हा घडलेला आहे, आम्हाला आत्ता तेवढा वेळ नाही. आणि त्यातूनही जरी काही
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.